चप्पल काढून का मारतोस पाणी? चप्पल काढून का मारतोस पाणी?
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या vlogचा तेहतीसवा दिवस. तर मी मशीन लावली आणि सुरुवात झाली पाणी मारायची. भाव पाणी मारत होता आणि हा Scene बघा.
चप्पल काढून का मारतोस पाणी? चप्पल काढून का मारतोस पाणी?
तर या शॉवरची थ्रेड उडाली होती आणि भाव पण कंटाळला होता ते लावायला. शेवटी ते भावाने काढूनच टाकलं. नंतरला मी घेतलं पाणी भरायला. आज पाणीच ना आलं म्हणून आज जुगाड बघा काय काय केला मी. तर मित्रांनो, या टाकीतलं पाणी संपलं, पण भावाचं स्ट्रगल बघून एक लाईक तर पाहिजेच. नंतरला आम्ही थोडंसं करत होतो काम आणि चुकून माझ्या हाताला काहीतरी लागलं. नंतरला घरात आलो मी जेवायला आणि मम्मी बघा कॅमेऱ्यापासून लपते. आम्ही तर मस्त जेवलो आणि परत आलो कामाकडे. या ठिकाणी नंतरला काय करायचंय हे नंतरला तुम्हाला समजेलच. हे काम करून कामगारांचं काम संपलं आणि कामगार गेले. नंतरला मी गेलो खेळायला आणि एवढाच vlog संपला. तर भेटू उद्याच्या vlog मध्ये. Bye bye.